मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन हम सब हम सब हमारी मांगे हमारी मांगे हम सब संयुक्त कामगार कृती समितीचा हम सब
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. एक है. एक है. पूरी करो. पूरी करो. एक है. विजय असो. एक है.
धनके चालक आहे मी.
काय मागण्या?
की राज्य शासन कर्मचाऱ्याप्रमाणे एस टीतील सर्व कर्मचाऱ्यांना वेतन मिळावं असं आमची प्रमुख मागणी आहे. आणि या मागणी संदर्भात गेल्या वीस तारखेला सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मिटिंग लावण्याचं घोषित केलेलं होतं, आश्वासित केलेलं होतं, परंतु ते अद्यापपर्यंत केलेलं नाही. त्यामुळे सर्व एस टी महामंडळातील संघटनांनी मिळून हे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला केंद्रीय नेतृत्वाचा आदेश येत नाही किंवा आमच्या मागण्यासंदर्भात योग्य ती मीटिंग पूर्ण होत नाही, मागण्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत.
कधी चालू केलं?
आज सकाळी सहा वाजल्यापासून चालू आहे आंदोलन.
बेमुदत आहे का?
बेमुदत आहे.
पुढे काय आहे? मागण्या मान्य नाही झालं तर?
हा हे धरणे आंदोलन चालूच राहील. तरी तुमच्या माध्यमातून शासनाने याची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे. आम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून कुणाला वेठीस धरायचंही नाही, धरलेलंही नाही. कुणाची गैरसोय वगैरे होत असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.